अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री नवनाथ भक्तीसार अद्याय छत्तीसावा रेवनाथांनी सरस्वती ब्राह्मणाचे मृतपुत्र सजीव केले नागनाथाची जन्मकथा यमपुरीहून रेवनाथ कैलासास गेले त्या शिवगणांनी विचारपूस करण्यासाठी उभे राहाव्यास सांगितले व आपण कोण कोठे जाता काय काम आहे वगैरे विचारले त्यावेळेस त्याने सांगितले की मला रेवनाथ असे म्हणतात मी शंकरांची भेट घ्यावयास जात आहे कारण त्याने एका ब्राह्मणाचा मुलगा चोरून आणला आहे तर त्यास शिक्षा करून मुलास घेऊन जाण्यासाठी मी येथे आलो आहे ते भाषण ऐकून शिवगणास राग आला ते म्हणाले तुझा गुरु गंधर्व आहे असे वाटते म्हणूनच तू असे बोलत आहेस तू आपला परत जा हे ऐकून नाथास फारच राग आला तो म्हणाला माझा गुरु गंधर्व म्हणून म्हणता पण तुम्ही गंधर्वाचा मान आता रानुमाळ फिराल असे बोलून त्याने स्पर्शास्त्राची योजना केली व भस्म मंत्रून त्यांच्यावर फेकले त्यामुळे द्वारपाळ व तेराशे शिवगण हे सर्व जमिनीस खिळून बसले जमिनीपासून त्यांचे पाय सुटेना जमिनीस चिकटले आणि सर्वजण ओनवे होऊन राहिले याप्रमाणे गणांची झालेली अवस्था पाहून ते तचे सर्व लोक भयभीत झाले ते शिवापुढे जाऊन हात जोडून उभे राहिले व म्हणाले की गावच्या दाराशी एक मनुष्य आला असून त्याने तेराशे द्वाररक्षकांस जमिनीस खिळून ओणवे करून टाकले असून ते त्या दुःखाने ओरडत आहेत हे ऐकून शिवाने त्यास शिक्षा कराव्यास आठही काळभैरवास आज्ञा केली त्याप्रमाणे ते, ते काळभैरव शतकोटी गण होऊन बाहेर पडले हे पाहून नाथाने स्पर्शास्त्राने त्या गणांनाही ओणवे केले पण भैरवांनी त्या अस्त्रात जुमानले नाही त्यांनी धनुष्य हाती घेऊन बाणांवर वातास्त्र अग्न्यास्त्र नागास्त्र यांची योजना करून बाण सोडले तेव्हा नाथाने पर्वतास्त्र पर्जन्यास्त्र याप्रमाणे योजना केली ह्या अस्त्रांनी भैरवांच्या अस्त्रांचा मोड झाला नंतर ती अस्त्रे भैरवावर पडली तेणेकरून ते जर्जर झाले जर मग हे वर्तमान हेरांनी शंकरास कळविले तेव्हा रागाने तो नंदीवर बसून युद्धस्थानी आला तेव्हा रेवनाथाने विचार केला की शंकरांशी आपले युद्ध करण्याचे काही कारण नाही एकाच अस्त्राने बंदोबस्त करावा म्हणजे झाले मग वाताकर्षण अस्त्र मंत्राने भस्म मंत्रून ते शंकरांवर फेकले त्यामुळे शंकरांचा श्वाचोच्वास बंद पडला व उमाकांत नंदीवरून खाली पडला व अष्टभैरव बेशुद्ध पडले याप्रमाणे शंकराची व गणांची प्राणांत अवस्था केल्याचे वृत्त विष्णूस कळताच तो लागलाच तेथे धावून आला त्याने नाताचा लिंगन देऊन पोटाशी धरले आणि विचारले की कोणत्या कारणामुळे रागावून तू हा एवढा अनर्थ केलास तेव्हा रेवनाथांनी विष्णू सांगितले की मी सरस्वती ब्राह्मणाकडे असता शंकरांनी त्याचा पुत्र मारला या कारणास्तव मी शिवाचा प्राण घेऊन संजीवनी अस्त्राच्या योगाने मुलास जिवंत करून घेऊन जाईन तुम्ही ब्राह्मणाची सातही बाळे आणून द्या म्हणजे शंकरांच्या प्राणांचे रक्षण करतो ते ऐकून विष्णूने सांगितले की ती सर्व बाळे माझ्याजवळ आहेत मी ते सातही प्राण तुझ्या हवाली करतो पण देह मात्र तू निर्माण कर हे विष्णूचे बोलणे रेवनाथाने कबूल केले मग वात प्रेरक अस्त्र जपून नाथाने शंकरास सावध केले व मग विभक्त अस्त्राचा जप करून सर्व मुक्त केले व स्थिती मंत्र म्हणून अष्टभैरवांना भस्म लावून त्यास अस्त्रापासून मोकळे केले मग सर्वांनी नाथास नमन केले तेव्हा विष्णूने सातही प्राण नाथाच्या स्वाधीन केले व त्यास दबायास परवानगी दिली मग या नास्त्र जपून रेवणनाथ महीवर उतरून ब्राह्मणाकडे आला व त्यास मुलाचे शरीर कुठून त्याचा गोळा करून आणावयास सांगितले त्याप्रमाणे प्रेत कुठून आणल्यानंतर त्याचे सात भाग करून सात पुतळे तयार केले नंतर संजीवनी प्रयोग प्रेरून सातही बालके जिवंत करताच ती रडू लागली त्यांना सरस्वती ब्राह्मणाच्या व त्याच्या स्त्रीच्या स्वाधीन केले बाराव्या दिवशी मुले पाण्यात घालून सारंगीनाथ जागीनाथ निरंजननाथ निजानंद दीनानाथ नयननाथ यदुनाथ निरंजननाथ गहिनीनाथ अशी त्यांची नावे रेवनाथाने ठेवली हे सातही पुरुष पुढे जगविख्यात झाले रेवन्नाथ त्यांना बारा वर्षानंतर दीक्षा दिली व सर्व विद्या तत्पर केले रेवन्नाथ हा त्या प्रांतात राहिला पूर्वी सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाने वीर्यपतन झाले असता ते एका सर्पिणीच्या मस्तकावर येऊन पडले ते तिने भक्षण करून आपल्या पोटात साठवून ठेवले मग दिवसेंदिवस गर्भ वाढतच चालला ही गोष्ट आस्तिक ऋषीच्या लक्षात आली नवनारायणांपैकी एक जण पोटी येईल व त्या श्लोक नागनाथ म्हणतील हेही तो समजले मग आस्तिक मुनीने त्या सर्पिणीला जवळ बोलावून सांगितले की तू या गोष्टीबद्दल काही चिंता करू नको तुझ्यापोटी एरहोत्र नारायण जन्मास येणार ना आहे परंतु तुला सांगावयाचे कारण असे की पुढे तुझवर मोठा कठीण प्रसंग गुजरणार आहे सध्या जन्मे राजाने सर्प मात्र आरंभिले असून मोठमोठ्या ऋषीच्या सहाय्याने समिंधाच्या ऐवजी सर्पांची योजना करून त्याची यज्ञकुंडात आहुती देत आहे म्हणून ही, ही गोष्ट मी तुला सांगून ठेवली यास्तव आता तू कुठेतरी लपून राहा याप्रमाणे आस्तिक मुनीने जेव्हा तिला भय घातले तेव्हा तिने आपणास राब्यास निर्भय स्थळ कोणते म्हणून त्यास विचारले तेव्हा जवळच एक वडाचे झाड होते त्याच्या पोखरामध्ये लपून राहावे यास आस्तिक ऋषीने तिला सांगितले मग ती सर्पीन त्या वडाच्या पोखरात लपून राहिली व आस्तिकाने अचळबजळ प्रयोगाने ते झाड सिंचन करून ठेवले व आपण हस्तिनापुरास गेले नंतर आस्तिक मुनीने जन्मेंजे राजाच्या यज्ञ मंडपात जाऊन सर्व ऋषींची भेट घेऊन त्यांना हा गुप्त वृत्तांत कळविला आणि म्हटले ब्रह्मवीर्य सर्पिणीच्या उदरात असून पुढे तो पुरुष वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रकट होईल नारायणांपैकी एरहोत्र नारायणच हा उतार घेणार आहेत त्यास नये ते सर्व ऋषींनी कबूल केल्यानंतर पुढे सर्पसत्र समाप्त झाले इकडे सर्पिणाचे मास पूर्ण झाले मग ती पद्मी नावाची सर्पिण प्रसूत होऊन तिने एक अंडे घातले ते वडाच्या पोपळीत बहुत दिवसोपोवी तो राहिले होते त्यात एत्र नारायणाने संचार केला पुढे त्याचा देह मोठा झाल्यावर अंडे फुटून मूल दिसू लागले पुढे ते मूल रडू लागले पण त्याचे रक्षण करण्यात तेथे कोणी नव्हते त्यावेळी कोश धर्म या नावाचा एक अथर्वन वेदी गोड ब्राह्मण वेदशास्त्रात निपुण होता परंतु तो फार गरीब असल्याने त्याच्या संसाराचे हाल होत दरिद्रामुळे तो उदास होऊन गेला होता गरिबी पाठीस लागल्यामुळे पत्रावळी करता तो वडाची पाणी अनावयास जात असे एके दिवशी तो त्या झाडाजवळ गेला असता तेथे मुलाच्या रडण्याचा आवाज त्याच्या कानी पडला तो ऐकून कोण रडते हा शोध करण्यासाठी तो आसपास पाहू लागला परंतु त्यास कोणीही न दिसल्यामुळे तो संशयात पडला तरी पण हा मुलाचा शब्द अशी त्याची खात्री झाली मग त्यास देवांनी सांगितले की कौश धर्म या वडाच्या झाडाच्या पोकळीत बालक रडत आहे त्या स्पर्श झाला की त्याचा जाऊन सुवर्ण होते तसे हा मुलगा तुझ्या घरी आला की तुझे दारिद्र्य नाश पावेल हा देवाने एक बाण सोडला त्या सरसे ते झाड मोडून पडले झाड पडताच आतील वर्षाव केला मग देवांनी हात जोडून त्या नारायणास नमस्कार केला आणि कोश धर्म ब्राह्मणा सांगितले की महाराज या भूमंडळावर आपण मोठे भाग्यवान आहात म्हणून हा वटसिद्ध नागनाथ तुम्हास प्राप्त झाला आहे हा पद्मिनी नावाच्या नागिनीच्या पोटात जन्म असून वटवृक्षामध्ये ह्याचे संरक्षण झाले आहे त्यास्त आता ह्याचे वटसिद्ध नागनाथ हेच नाव प्रसिद्ध करावे हा सिद्ध असून योगी लोकांचा नाथ होईल ती देववाणी ऐकताच कोश धर्माने त्या मुला सुचलून घरी नेले त्यासमयी त्यास परमानंद झाला ते ऐकून त्याची स्त्री सुरादेवी ही देखील आनंदी झाली ती म्हणाली मला वाटते की हा चंद्र किंवा सूर्य अवतारला असावा तिने मुला सुचलून स्तनाशी लावले तो पाहणा फुटला मग तिने आनंदाने मुला स्नान घालून पाण्यात घातले व त्याचे नाव वटसिद्ध नागनाथ असे ठेवले सुरदेवीचे त्या मुलावर अत्यंत प्रेम जडले तो मुलगा मोठा झाल्यावर धर्माने सातव्या वर्षी त्याचे यथाविधी मौजी मदत केले एके दिवशी दोन प्रहरी वटसिद्ध नागनाथ भागीरथीच्या तिरी काशी विश्वेश्वराच्या समोर काही मुले जमून खेळू लागला त्या त्यासंदी दत्तात्रयाची स्वारी तेथे गेली व मुलांचा खेळ पाहू लागली तेथे मुलांच्या पंक्ती बसून त्यास वटसिद्ध नागनात लटकेच अन्न वाढीत होता मुले पुरे म्हणत होती हा त्यास घ्या घ्या म्हणून आग्रह करून वाढीत होता असा मुलांचा चाललेला लटका खेळ दत्तात्रयांनी पाहिला तेव्हा त्यास आश्चर्य वाटले की लटक्याचं अन्नाने पोट भरले म्हणून मुले म्हणत हे ऐकून त्यास हसव आले नंतर बालरूप धरून दत्तात्रयांनी त्या मुलात संचार केला व अंगणात उभा राहून तो म्हणाला मी अतिथी आलो आहे मला भूक फार लागली आहे काही खाव्यास का अन्न वाढा हे ऐकून ती मुले त्याच्या पाठीस लागली व म्हणाली तू रे कोण आमच्या मंडळीत खेळावयास आला आहेस जातोस का मारू तुला असे म्हणून काही मुले काठी उगारू लागली का व काही मुले दगड मारावयास धावली हे नागनाथाने पाहिले तेव्हा तो सर्व मुलास म्हणाला आपल्या मेळ्यात जो नवीन मुलगा आला आहे त्यास घालवून देऊ नका आपल्याप्रमाणे त्यासही वाढू आयत्या वेळी आलेल्या ब्राह्मणास अतित समजून परत दौडू नये असे बोलून त्याने त्या ते मुलांस बसविले मग कल्पनेने स्नान शोडोपचारांनी पूजा भोजन वगैरे झाले जेवताना सावकाश जेवा काही करू नका जे लागेल ते मागून घ्या असा त्यास तो आग्रह करीत होताच तेव्हा हा उदार आहे असे दत्तात्रयास वाटले हा पूर्वीचा कोणीतरी योगी असावा असेही त्याच्या मनात ठसले दुसऱ्यांना संतोष होऊन त्यावर उपकार करण्याची बुद्धी होणे पूर्व पुण्याई वाचून घडव्याचे नाही असा मनात विचार करून तो त्याने जल्म कर्म शोधू लागला तेव्हा त्याचा जन्माचा सर्व प्रकार दत्तात्रयाच्या लक्षात आला मग दत्तात्रयाने त्यास कृपा करून सिद्धी दिली ती गुण असा झाला की नागनाथ ज्या पदार्थाचे नाव तोंडातून घेई तो पदार्थ तेथे ते ते उत्पन्न होऊ लागला नंतर मुलांना जेव्हा वयास वाढ म्हणून दत्तात्रयाने नागनाथा सांगितले पण त्या सिद्धीचे अन्न खाण्याची नागनाथाने फक्त मनाई केली होती जातीय समी दत्तात्र्यांनी आपले नाव सांगून त्याचे नाव विचारून घेतले मग खेळताना नागनाथ ज्या पदार्थाचे नाव घेईल तो पदार्थ उत्पन्न होऊ लागला त्यामुळे मुले नित्य तृप्त होऊन घरी बरोबर जेवणाची झाली न जेवण्याचे कारण आईबापांनी मुलांना घरी विचारले असता आम्ही षडस अन्न जेवून येतो म्हणून मुलांनी सांगावे प्रथम ही गोष्ट आईबापांना खरी वाटली नाही पण त्यांनी स्वतः भागीरथी तिरी जाऊन नागनाथ षडस वाढतो हे पाहताच त्यांची खात्री झाली मग ही बातमी सर्व क्षेत्रभर झाली व नागनाथाचा वडील कोशधर्म याच्यादेखील ती कानावर गेली कित्येकाने त्यास ते सांगितले की भागीरथीच्या काठी तुझा मुलगा मुलांच्या पंक्ती बसून उत्तम उत्तम पक्वांना अन्नाच्या जेवणावळी घालीत असतो हे आम्ही प्रत्यक्ष पाहून आलो आहोत तो अन्न कुठून आणतो व कसे तयार करतो हे त्याचे त्याचच ठाऊ त्याने जमिनीवर हात ठेवला की इच्छिला पदार्थ उत्पन्न होतो ही बातमी कोश धर्माने जेव्हा ऐकली तेव्हा तो पूर्वी देवांनी सांगितलेली खून समजला पण त्याने लोकांस ती हकीकत बोलून दाखविली नाही पुढे एके दिवशी कोश धर्माने आपल्या वटसिद्ध नागनाथ मुलास मांडीवर बसून त्याच्या तोंडावरून हात फिरविला व मुलाच्या जेवणासंबंधी गोष्ट काढली तेव्हा तो म्हणाला तुम्हासही मी असा चमत्कार दाखवून भोजनास घालतो असे म्हणून तो मांडीवरून उतरला व जमिनीवर हात ठेवून षडसणाची इच्छा प्रकट करताच उत्तम उत्तम पदार्थांनी भरलेले पान तेथे ते उत्पन्न झाले ते पाहून कोश धर्मास फारच नवल वाटले मग हे साधन तुला कसे साध्य झाले असे वडिलांनी विचारल्यावर तो म्हणाला बाबा आम्ही एकदा पुष्कळ मुले नदीतिरी खेळत होतो इतक्या दत्तात्रय नावाचा मुलगा आला त्याचा सर्व मुलांनी धिकार केला पण मी त्याची लटक्याच्या पदार्थाने मनोभावे पूजा केली तेव्हा त्याने माझ्या मस्तकावर हात ठेवून कानात काही मंत्र सांगितला व अन्न वाडा लावले त्या दिवसापासून माझ्या हातून पाहिजे तो पदार्थ निर्माण होतो हे ऐकून वडिलांस परमानंद झाला मग तो त्या दिवसापासून मुलाकडून अतिथा बॅगतांची पूजा करून त्यास भोजन घालवून पाठवू लागला त्याने दत्तात्रेयास आनंद झाला नागनाथाकडे हजारो मनुष्य जेवून द्रव्य वस्त्र धान्य वगैरे घेऊन जाऊ लागली या योगाने तो जगविख्यात झाला जो तो त्याची कीर्ती वाखाणू लागला एके दिवशी नागनाथाने वडिलांस विचारली की माझ्या हाताने या गोष्टी घडतात यातला मुख्य उद्देश कोणता तसाच तो दत्तात्रय मुलगा कोण होता हे मला खुलासा करून सांगावे तेव्हा वडील म्हणाले तो दत्तात्रय तिने देवांचा अवतार होय तुझे दैव चांगले म्हणून तुला भेटून तो सिद्ध देऊन गेला ते ऐकून पुन्हा त्यावर वडील म्हणाले तो एके ठिकाणी नसतो यामुळे त्याची भेट होणे कठीण होय त्याच्या भेटीची इच्छा धरून प्रयत्न चालविल्याने भेट होते असे नाही तो आपण होऊन कृपा करून दर्शन देईल तेव्हा खरे असे सांगून वडील काही कामा करता घराबाहेर गेले मग दत्तात्र्याच्या दर्शनाकरता जाण्याचा नागनाथाने निश्चय केला तो कोणास न विचारता घरून निघाला व मातापुरी पांचाळेश्वर वगैरे ठिकाणी शोध करू लागला परंतु तेथे पत्ता न लागल्यामुळे कोल्हापुरात गेला तेथील लोकांजवळ तो दत्ताविषयी चौकशी करू लागला तेव्हा लोक त्यास समजून हसले व दत्तात्रेय येथे येतो पण कोणास दिसत नाही कोणत्या तरी रूपाने येऊन भिक्षा मागून जातो असे त्यांनी सांगितले ते ऐकून दुसऱ्या क्षेत्रात त्यास भिक्षा मिळत नाही की काय असे नागनाथाने विचारले या नाथाच्या प्रश्नावर लोकांनी उत्तर दिले की तो या कोल्हापुराशिवाय दुसऱ्या ठिकाणचे अन्न सेवन करीत नाही येथे अन्न न मिळाले तर तू उपवास करील पण अन्नासाठी दुसऱ्या गावी जाणार नाही अन्य गावाच्या पक्वांनास विटाळाप्रमाणे मानून या गावात अन्न परमपवित्र असे तो मानतो मग मा वटसिद्ध नागनाथाने विचार केला की गावात कुठेही स्वयंपाक होऊ न देता सर्वांस येथेच भोजनास बोलवावे म्हणजे त्यास तिकडे कोठे अन्न मिळणार नाही व सहजच तो आपल्याकडे येईल परंतु आपल्याकडचे सिद्ध अन्न तो घेणार नाही ही खून लक्षात ठेवून ओळख पडताच त्याचे पाय धरावे माझे नाव त्यास व त्याचे नाव मला ठाऊक आहे असा मनात विचार करून तो लक्ष्मीच्या देवालयात गेला व पुजाऱ्यापासून एक खोली मागून घेऊन तेथे राहिला काही दिवस गेल्यावर गाव जेवणावळ घालावी असे नाथाच्या मनात आले त्यांनी ही गोष्ट पुजाऱ्यापाशी काढून खटपटीस मदत करण्यासाठी विनंती केली तेव्हा पुजारी म्हणाला साऱ्या गावाच्या समाराधनेस इतक्या अन्नाचा संग्रह तुझ्याजवळ कोठे आहे एरवी वरकड सर्व खटपट आम्ही करू पण सामान खोटून आणणार त्यावर नाथाने सांगितले की सामग्री मी पुरवितो तुम्ही खटपट मात्र करू लागा ते त्याचे म्हणणे पुजाराने कबूल केले शेवटी नाथाने द्रव्य धान्य तेल साखर वगैरे सर्व सामग्री सिद्धीच्या योगाने चिक्कार भरून ठेवली व पुजारास बोलावून ती सर्व सामग्री दाखविली श्रुते हो आजचा आद्या छत्तीस हवा येथे समाप्त झाला श्रोते हो तुम्हाला जर आजची कथा अगदी मनापासून आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जाता जाता चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया पुढील अशाच्या एका नवीन भागामध्ये धन्यवाद